डोळे पुसले, खिडकीतून पाहिलं, भाऊ त्या ठिकाणी दिसत होता. दरवाजा उघडला, एखादी वासरांना गायीकडे हंबरत जावं तशी भावाकडे धावत गेली. लाइटिंगच्या रोषणाईमध्ये भावाची दाढले वाढलेली दाढी दिसत होती, सदरेला लागलेला ठिगळ दिसत होतं, तुटलेली चप्पल पायात तशीच होती. तिने विचारलं, दादा दिवाळीपासून वाट पाहते रे, तीन दिवस झाले, मोरासारखी वाट पाहिली, इतका उशीर वेळ का सकया लावी याला? भावानं सांगितलं, तायडे तुझं लग्न झालं, सावकाराकडून पैसे उचललेले होते, घर गहाण टाकलं होतं, जमीन दुसऱ्याकडे त्या ठिकाणी दिलेली होती, कर्जाचा डोंगर इतका वाढला, यावर्षी इतकं कर्ज झालं, त्याच्यात नापिकी झाली, पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, पीक तर गेलं, जमीन वाहून गेली, यावर्षी आमची लई फजिती होती, तुझ्यापर्यंत तुझ्या घरापर्यंत यायला माझ्याकडे भाड्याला पैसेच नव्हते, उधार उसनवारी करत करत संध्याकाळ झाली, तायडे उशीर झाला पण आलो बघ, पण माफ कर, तुला साडी घेण्या इतकी ऐपत यावर्षी माझ्यात नाहीये. दिवाळी नुकतीच आटोपलेली आहे, माझ्या लाडक्या बहिणी येऊन बसलेल्या आहेत. दिवाळी झाली म्हणून फक्त माझ्या लाडक्या बहिणीसाठी पुढचे दहा मिनिटं बोलेल, लक्ष देऊन ऐका फक्त, अख्ख्या कीर्तनाचा सार सांगून जातो. मायबाप, यावर्षीची दिवाळी मोठी बिकट झाली हो. ओन्ली वारकरी ज्या चॅनलवर आमच्या महाराजांनी आजच्या माझ्या कीर्तनाची एक क्लिप टाकलेली आहे, मी ती सहज स्टेटस स्टेटसला ठेवली, शेतकऱ्यांवरती आहे. महाराज दोन तासामध्ये जवळजवळ साडेसात हजार लोकांनी ती क्लिप पाहिली कीर्तनाच्या आधी. शेतकऱ्यांचं जीवन मोठं बिकट आहे. शेतकऱ्याचं एक नाव आहे बळी राजा. जिथे जिथे बळी द्यायचा असेल तिथे हाच राजा. आमच्या पाचोरा तालुक्यात अतिवृष्टी झाली, तुमच्या नांदेड जिल्ह्यात या परिसरात मुखेड तालुक्यात भली मोठी अतिवृष्टी झालेली आहे. आमचा तालुका तर धुवून गेला, धुवून. आमच्या गावात पुराचं पाणी आलं. आम्ही पुढचं गाव होतं आमचं वानेगाव, त्या गावाला फोन केला की शिंदाळवरतून पुराचं पाणी गावात येत आहे, घरात मुलगी बाळंतपणाला आलेली आहे, पाच रुपये टक्क्यानं पैसे सत्तर हजार रुपये काढून ठेवलेले आहेत. पाणी आलं असं म्हटलं, पहिल्यांदा फ्रीज उचलून वरती घरात नेऊ असं म्हणून दुसऱ्याच पायरीवरती चढला, तोपर्यंत घरात पाणी शिरलं. ज्या डब्यात पैसे ठेवले ते पैसे डोळ्यात देखत वाहून गेलेत, जमीन खरडून गेली. शासन मायबापाला पुन्हा एक विनंती करेल या कीर्तनाच्या माध्यमातून, तुम्ही लाडक्या बहिणींना भरभरून दिलं, लाडक्या भावांना दिलं, गोमातेला दिलं, बस माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकऱ्याला असं काही भरभरून द्या की त्यांची दिवाळी जरी झाली असेल तरी तुमच्या नावानं ती दिवाळी त्या ठिकाणी आनंदात साजरी होईल. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी टाकलं पाहिजे. सरकार मायबाप हे टाकेल अशी आपण अपेक्षा बाळगू.
बाळगायला हरकत नाही. बहीण कितीही श्रीमंताच्या घरी असू द्या, पण तिला वर्षातून एकदा का होईना आपल्या माहेराची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. जगाचा मालक, जगाचा परमपिता परमेश्वर भगवान परमात्मा, त्याला सुद्धा त्याच्या बहिणीनं त्या ठिकाणी बोट कापलं म्हणून बोटाला चिंधी बांधली होती. भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदी बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाच्या पाठची बहीण, विचाराया गेले नारद म्हणून, बोट श्री हरीचे कापले गबाई, बांधायाला चिंधी लवकर देई, सुभद्रा बोलले शालून पैठणी, चिंधी मी का देऊ तुम्हास मी, पाठची बहीण झाली वैरीन, द्रौपदी बंधू शोभे नारायण. बाप मेलेला आहे, भावंड लहान लहान होते, बहीण त्या ठिकाणी लहान होती, भाऊ मोठा होता. बाप गेला, बाप गेला की भाऊ बापाच्या जागी असतो. भावानं बहिणीला बापाचं प्रेम दिलं, स्वतः लग्न नाही केलं, बहिणीचं लग्न जुडलं, आयुष्यभराची कमाई बहिणीच्या लग्नासाठी लावून टाकली, बहिणीचं लग्न धुमधडाक्यात केलं. बहिणी आपली सासरी गेलेली आहे, सासरी गेली, सुखात होती, सोन्याचा धूर निघत होता, नवरा जीव लावत होता, सासू सासरे लेकीसारखे वागत होते. पण दिवाळीचा भाऊबीजेचा सण जवळ आला. आठ दिवसापासून तुकोबाराय सांगतात, दिवाळीच्या मुळा लेक आसावली, माहेराची हुरहुर लागली. तिच्या समवयस्क मैत्रिणी आठ दिवसापासून तिच्या समोरून जात आहे. ती विचारायची, का ग कुठे नाही? म्हणले माझा भाऊ आला होता, मी माहेराला जाते, माझा बाप आला होता. बहिणीला एकच आस होती, माझ्या भाऊराया एरेने वयाला, दिवाळीच्या सणाला एरेने वयाला, आठवण करते मी भोडी हरणी, माहेरची मी केली तयारी, जाईल रे वाया माझ्या भाऊराया एरेने वायाला. आठ दिवसापासून आस लागलेली आहे. दिवाळीचा दिवस उजाडला, दिवसभर श्रृंगार करून घरात रांगोळी काढणं, घर सजवणं, सगळ्या गोष्टी केल्या, दिवसभर वाट पाहिली. आणि नंतर संध्याकाळी लक्ष्मीपूजन करताना लक्षात आलं की मी किती खुडी आहे. लक्ष्मीपूजन माझ्या भावाच्याही घरी असेल, आज कसा येईल, उद्या पाडव्याला येईल तो. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, स्नान आटोपलेलं, देवपूजा आटोपली, बॅग भरून तयार होते. बलिप्रतिपदा तशीच गेली. तिला वाटलं आजचा दिवस गेला, पण उद्या भाऊबीजेला माझा भाऊ नक्की येईल. एकुलती एक बहीण आहे मी त्याची. भाऊबीजेला सकाळी उठली, स्नान आटोपले, देवपूजा आटोपली, बॅग भरून तयारी करून उभी आहे. सहा वाजेपासून प्रत्येक एक एक तासानं बस आली की रिक्षा आली की गाडी आली की तिला आस लागलेली असायची, माझा भाऊ येईल, बंधू येईल ग येईल नेवायाला, गौरी गणपतीच्या सणाला, गाडी घुंगराचे घुंगराची न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. माझा भाऊ येईल, सकाळची तयारी करून बसली. सहा आठ दहा बारा दोन चार सहा वाजले. आता आस तुटली. डोळ्यात अश्रू दाटून येत होते की भाऊ आला नाही. मला साडी नको, मला ओवाळणी नको, मला काही नको रे, तुझ्या लंब्या आयुष्यासाठी मला परमात्म्याला तुझ्यासाठी मागायचं आहे. डोळे भरून येत होते, डोळे पुसत होती. सासूच्या लक्षात आलं आणि सांगितलं, आत्या तब्येत बरी नाही हो. सासू सांगितलं जा आराम कर. बेडरूममध्ये गेली, आतून कडी लावली. देवघरामध्ये भगवान कृष्णाची मूर्ती होती. हात जोडून उभी राहिली. कृष्णा, द्रौपदी तुझी मानलेली बहीण होती, पाठची नाही रक्ताची नाही, मानलेल्या बहिणीसाठी द्वारकेवरतून धावत आला. माझा भाऊ गरीब आहे रे, मला त्याच्याकडून कुठली अपेक्षा नाही, पण माझ्या भावानं भाऊबीजेला यावं एवढी एकच अपेक्षा आहे. उद्याचीच भाऊबीज कोण मला ओवाळील, कोण ओवाळण्यासाठी मज वाटे हुर हुर. येथे साऱ्याच बहिणी परक्या या नगरात, परी अशी निराडीच माझ्या बहिणीची प्रीत. माझा भाऊ आला पाहिजे देवा. कृष्णा द्रौपदीसाठी धावत गेला रे, तिची लाज त्या ठिकाणी राखण्याकरता स्वतः वस्त्र झाला. नऊशे नव्याण्णव पातळ दिले. एवढं मोठं संकट माझ्यावर नाही, फक्त माझा भाऊ आज यायला पाहिजे होता. डोळे भरून येत आहे, डोळ्यांचा अश्रूंचा पूर वाहतोय. तिचा पुतण्या आला आणि सांगितलं, काकू मामा आला बघ. डोळे पुसले, खिडकीतून पाहिलं, भाऊ त्या ठिकाणी दिसत होता. दरवाजा उघडला, एखादी वासरांना गायीकडे हंबरत जावं तशी भावाकडे धावत गेली. लाइटिंगच्या रोषणाईमध्ये भावाची दाढले वाढलेली दाढी दिसत होती, सदरेला लागलेला ठिगड दिसत होतं, तुटलेली चप्पल पायात तशीच होती. तिने विचारलं, दादा दिवाळीपासून वाट पाहते रे, तीन दिवस झाले, मोरासारखी वाट पाहिली, इतका उशीर वेळ का सकाया लावी याला? भावानं सांगितलं, तायडे तुझं लग्न झालं, सावकाराकडून पैसे उचललेले होते, घर गहाण टाकलं होतं, जमीन दुसऱ्याकडे त्या ठिकाणी दिलेली होती, कर्जाचा डोंगर इतका वाढला, यावर्षी इतकं कर्ज झालं, त्याच्यात नापिकी झाली, पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, पीक तर गेलं, जमीन वाहून गेली. यावर्षी आमची लई फजिती होती, तुझ्यापर्यंत तुझ्या घरापर्यंत यायला माझ्याकडे भाड्याला पैसेच नव्हते. उधार उसनवारी करत करत संध्याकाळ झाली, तायडे उशीर झाला पण आलो बघ, पण माफ कर, तुला साडी घेण्या इतकी ऐपत यावर्षी माझ्यात नाहीये. तिने सांगितलं, अरे काही नको मला, देवाच्या कृपेने सगळं रे माझ्याकडे. भावाला पाटावर बसवलं, पाय धुवून पाटावरती बसला, निरंजनी लावली, भावाला ओवाळायला लागली. सोनियाच्या ताटी उजडल्या ज्योती, उवाडी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. दादा बाप गेला, तू बापाची माया दिली रे.
बाप गेला म्हणून काही मागितलं असेल, मला कधी नकार दिला नाही. माझ्या लग्नासाठी तू लग्न केलं नाही, माझं लग्न झाल्यावर लग्न केलं दादा. भावाने सांगितलं, तायडे, बाप गेल्यानंतर भाऊ बापाच्या जागी असतो. सासूला सांगितलं तिच्या की मी माझ्या बहिणीला घरी माहेरी घेऊन जातो. तिने सांगितलं घेऊन जा. जेव्हा घराकडे निघालेत, जेव्हा बहीण त्या ठिकाणी घरी येते आणि भावाची बहीण जेव्हा श्रीमंत घरी दिलेली असते, म्हणजे लेकरांची आत्या, त्या लेकरांना मोठा आनंद. लेकरं धावतच आले, आत्या आली, आत्या आली, आत्या आली. लेकरं बिलगले, कपडे फाटलेले होते. भर दिवाळीला घरात अंधार होता. वहिनी जेव्हा सामोरी आली, डोक्याचा पदर फाटलेला होता. म्हातारी माय कोपऱ्यात बसलेली होती, चष्म्याची दांडी तुटलेली होती, सुतळीच्या गाठीनं बांधून ठेवलेली होती. लेकराजवळ आले, त्या आत्यानं आपल्या घरून आणलेला खाऊ त्यांना दिला. लेकरांनी आधाशासारखा खाल्ला. आणि बहिणीने विचारलं, दादा सणासारखा सण दिवाळीचा, लेकरांच्या अंगावर नवे कपडे नाही रे. त्याने सांगितलं, तायडे, यावर्षी लेकरांची फी नाही भरली, शाळेतून शाळेच्या मॅनेजमेंटनं लेकरांना काढून दिलं, त्यांच्या अंगात कपडे नाही आहे. बहिणीच्या डोळ्याला धारा लागल्या. दोन दिवस राहिली. काय जादुई महाराज, सासरे तिला रोज सोन्याचा घास खायला द्या, मोत्याचा घास खायला द्या, रोज पंचपक्वान्नाचं जेवण द्या, पण त्या लेकीबाळीचं त्या ठिकाणी शरीर सुधरत नाही. पण माहेरामध्ये चटणी भाकरी जरी दोन दिवस खाल्ली तरी तिच्या चेहऱ्याचा नूर बदलल्याशिवाय राहत नाही. हे माहेराचं प्रेम आहे, हे बहिणीचं, मायचं, भावाचं प्रेम आहे. दोन दिवस राहिली आणि भावाला सांगितलं, दादा लेकरांना कपडे आण, वहिनीला साडी आण, तुलाही त्या ठिकाणी एक ड्रेस घेऊन ये. त्याने सांगितलं, अगं चेष्टा करते का, घरात काहीच नाही आहे. घरातली चाळीस किलो ज्वारी विकली, तुझ्यासाठी साडी घेऊन आणली आलेलो आहे. तिने सांगितलं, काळजी करू नको, येतानाच तुझ्या दाजीकडून दहा हजाराचं बंडल घेऊन आलेले होते. अशा बऱ्याच बहिणी आहेत की आपल्या भावाची, आपल्या माहेराची लाज राखण्याकरता जर माहेर गरीब असेल तर येतानाच नवऱ्याकडून पैसे घेऊन येतात, इकडून भावाचं नाव करून निसून जातात. आपल्या माहेराची लाज, आपल्या माहेराचा कमीपणा बाहेर पडू नये, इतकं मोठेपण माझ्या बहिणींचं आहे. आणि म्हणून माझ्या बसलेल्या भावांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जर बहिणीशी तुमचा बेबनाव झाला असेल, काही नाराजगी झाली असेल, बोलत नसाल तर एक करा, माफी मागा. बहीण भाच्यानं दिलेला काही कमी होत नाही. दिवाळीचा सारखा सण आहे, मनात कुठले हेवेदावे ठेवू नका. आई जगदंबा आपल्या पाठीशी आहे. बहिणीला कधी नाराज करू नका, आयुष्यात तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. चंदनासारखे तुम्ही आहात, तुमच्या गुणांचा सुगंध असाच दरवळत राहो आणि बहीण भावाचं प्रेम असंच वृद्धिंगत होत राहो, अशीच आई जगदंबा माता दुर्गा भवानीकडे त्या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर.
ज्ञानराज माऊली.